जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण किती जिल्हे आहेत? 36. मग या 36 जिल्ह्यामध्ये एकूण किती तालुके आहेत? मग हे 358 सर्व तालुके तुम्हाला माहित आहेत का कोणत्या जिल्ह्याचे आहेत? चला तर मग पाहूया. कुठून स्टार्ट करूया? ओके, मुंबईपासून. मुंबई शहर जिल्हा.
मुंबई शहर जिल्ह्यातील तीन तालुके आहेत: बोरीवली, अंधेरी, कुर्ला.
मुंबई उपनगर जिल्हा.
मुंबई उपनगर जिल्ह्यात तीन तालुके आहेत: कुर्ला, बोरीवली, अंधेरी.
गुड. ठाणे जिल्हा.
ठाणे जिल्ह्यात सात तालुके आहेत: ठाणे, कल्याण, अंबरनाथ, भिवंडी, शहापूर, उल्हासनगर, मुरबाड.
छान. पालघर जिल्हा.
पालघर जिल्ह्यात आठ तालुके आहेत: वसई, वाडा, जव्हार, मोखाडा, पालघर, डहाणू, तलासरी, विक्रमगड.
रायगड जिल्हा.
रायगड जिल्ह्यात 15 तालुके आहेत: पोलादपूर, महागड, म्हसळा, खालापूर, कर्जत, पेण, सुधागड, माणगाव, श्रीवर्धन, तळा, मुरुड, अलिबाग, उरण, पनवेल, रोहा.
छान. रत्नागिरी जिल्हा.
रत्नागिरी जिल्ह्यात नऊ तालुका: मंडेल, दापोली, खेड, चिपळूण, गुहागर, संगमेश्वर, रत्नागिरी, लिंजा, राजापूर.
Very good. Sindhudurg जिल्हा.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात आठ तालुके आहेत: सावंतवाडी, कणकवली, कुडाळ, देवगड नगर, दोडामार्ग, मालवण, वेंगुर्ला, वैभववाडी.
खूप छान. पुणे जिल्हा.
पुणे जिल्ह्यात 14 तालुके: आंबेगाव, इंदापूर, खेड, जुन्नर, दौंड, पुणे शहर, पुरंदर, बारामती, भोर, मावळ, मुळशी, राजगड, शिरूर, हवेली.
खूप छान. सांगली जिल्हा.
सातारा जिल्ह्यात 11 तालुके आहेत.
सातारा.
सातारा, कराड, वाई, महाबळेश्वर, फलटण, माण, खटवा, खटाव, कोरेगाव, जावळी, पाटण, खंडाळा.
खटवा. व्हेरी गुड बेटा. सांगली जिल्हा.
सांगली जिल्ह्यात 10 तालुके आहेत: शिराळा, वाळवा, तासगाव, खानापूर, आटपाडी, कवठे महांकाळ, मिरज, पलूस, जत, कडेगाव.
कोल्हापूर जिल्हा.
कोल्हापूर जिल्ह्यात 12 तालुके: आजरा, करवीर, कागल, गगनबावडा, गडहिंग्लज, चंदगड, पन्हाळा, भुदरगड, राधानगरी, शाहूवाडी, शिरोळ, हातकणंगले.
व्हेरी गुड बेटा. सोलापूर जिल्हा.
सोलापूर जिल्ह्यात 11 तालुके आहे: उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर, अक्कलकोट, बार्शी, मंगळवेढा, पंढरपूर, सांगोला, माळशिरस, मोहोळ, माढा, करमाळा.
अहिल्यानगर.
अहिल्यानगर जिल्ह्यात 14 तालुके आहेत: जामखेड, कर्जत, श्रीगोंदा, पारनेर, राहुरी, अहिल्यानगर, पाथर्डी, शेवगाव, नेवासा, श्रीरामपूर, राहता, कोपरगाव, संगमनेर, अकोले.
छान. नाशिक जिल्हा.
नाशिक जिल्ह्यात 15 तालुका आहे: सटाणा, सुरगाणा, मालेगाव, देवळा, पेठ, दिंडोरी, चांदवड, नांदगाव, नाशिक, निफाड, येवला, इगतपुरी, सिन्नर, कळवण, त्र्यंबकेश्वर.
धुळे जिल्हा.
धुळे जिल्ह्यात चार तालुके आहेत: धुळे, शिरपूर, साक्री, सिंदखेड.
खूप छान बेटा. जळगाव जिल्हा.
जळगाव जिल्ह्यात 15 तालुके आहे: अमळनेर, एरंडोल, चाळीसगाव, चोपडा, जळगाव, मुक्ताईनगर, जामनेर, धरणगाव.